सोनगीर येथील दोंडाईचा राज्यमार्गालगत असलेल्या दत्तप्रभूंच्या मंदिरात दत्त जयंतीनिमित्त दिनांक चार डिसेंबर रोजी यात्रा उत्सव साजरा होणार असून मंदिर समितीच्या वतीने पूर्वतयारी वेगात सुरू आहे. यात्रा उत्सवाच्या काळात रक्तदान शिबिर तसेच विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. येथील सोमेश्वर महादेव मंदिरासमोर महानुभाव पंथीय दत्तप्रभूंच्या मंदिराची भव्य वास्तू साकारण्यात आली आहे. या मंदिरात दत्त जयंतीला यात्रा भरते. मंदिर समिती आणि जीवनज्योती ब्लड बँक यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या दरम्यान रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांकडून सांगण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यासाठी मंदिर समितीच्या वतीने परिसराची स्वच्छता करण्यात येत आहे. यात्रेत खाद्यपदार्थ, मनोरंजनाची साधनं, पाळणे, खेळणी, हॉटेल, सौंदर्य प्रसाधने व इतर व्यावसायिक दुकाने थाटली जाणार असून यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम देखील होणार आहे. भाविकांनी यात्रोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे संचालक तसेच हॉटेल स्वागत व स्वागत पेट्रोलियमचे संचालक तथा माजी सरपंच व जिल्हा परिषद माजी सदस्य मोतीलाल माळी, बन्सीलाल माळी, राजूलाल महाजन, शानालाल महाजन यांनी केले आहे.